आज आहे आमच्या गणपती बाप्पांचे विसर्जन. तर या ठिकाणी 21 मोदक बनवलेत. हे बघा, तळणीचे मोदक. आमच्या घरामध्ये तळणीचे मोदक खूप आवडतात आणि मी दरवर्षी तळणीचे मोदक जास्त बनवत असते. हे बघा, हे बघा, या ठिकाणी 21 मोदक मी तळणीचे बनवलेत. हे बघा, दिसले, आत्ताच तळलेत. आणि तर गणपती बाप्पा जातात तेव्हा त्यांच्यासोबत शिदा देत असतो आपण. तर दही भात पोह्यांचा हा शिदा मी तयार केलेला आहे. त्यांना रस्त्यामध्ये कुठे भूक लागली तर त्यांच्याबरोबर जेवण नको का? चला, तर हे बनवलेलं आहे. आणि हे बघा, या ठिकाणी ह्या 21 दुर्वांची जोडी बनवलेली आहे. तर ती अशी तीन तीनची एक एक अशी छान बनवायची असते. एका एका याला तीन तीनच पाहिजे असतात एका काडीला. तर अशा ह्या 3 जोड्या बनवल्यात, एक साहेबांसाठी, एक माझ्यासाठी आणि एक नीलसाठी. तर ते सुद्धा गणपती बाप्पाला ह्या दुर्वा वाहतील. तर ही आपली पूर्वतयारी आपण केलेली आहे. आपण आता उत्तरपूजेला सुरुवात करूया. या ठिकाणी ही तयारी केलेली आहे गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याची.
घे ना पाणी, घे ना हातात. हां, आणि ते चमचा ठेव. आद्य श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थं पंचोपचारे श्री पार्थिव गणेशाचे उत्तर पूजन करिष्ये. आणि सोड. आता हात पुसून घे, हात एकमेकाला पुस. आता ते हळद कुंकू आधी, कुंकू आधी लाव देवाला. हळद लावा तुझ्या, गंध लावा, गंध लावा, तांदूळ टाका. आता श्री पार्थिव महागणपती नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. म्हणून तू ये, तू ते करून घे, मग म्हणतो मी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर आवडीचे दुर्वाची कंठी झळके माळ मुक्ता फळाची प्रसन्न वदने प्रसन्न वदने स्वांगाचा भस्म सोडे दोन्ही मुखाभ्याम दैत सुवासिनी देव जय देव जय महिषासुरमर्दिनी जय देव आलिंगन देवीच्या रणडवानी पालिंग रूप तुझ प्रेमे आलिंगनादि देवाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्ते हनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भवज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यं परिसत् सार्वमा सर्वशान्तादा अपराधात् पृथ्वी समुद्रपर्यन्त एकराडिति तदपेश श्लोको विहितो मर्ताः परिवेष्टमृतास्य वसनगृहे वीक्षितस्य कामरप्रविश्वदेवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विघ्नकृतन्ताय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नाही का? मंगलमूर्ती मोरया.
काय करणार?
गणपती बाप्पा आरती. हे पण घाल, दुर्वा पण घाल. गणेश गणेश दुर्वा घाल.
दुर्वा हे
हे हे दुर्वा.
असं.
नाही, ते ठेवा की खाऊ द्या. गणपती बाप्पा
मोरया.
गणेश गणेश
मोरया.
तुम्ही छान.
चला हात जोडून बरं. हे देवा गणराया,
हे देवा गणराया, आपली पूजा कशी करावी,
आपली पूजा कशी करावी, कोणता उपचार
कोणता उपचार
केव्हा करावा, कसा व्हावा, हे मला समजत नाही.
केव्हा करावा, कसा व्हावा, हे मला समजत नाही.
मी आपले चरणांचा दास आहे.
मी आपले चरणांचा दास आहे.
जे अधिक उणे झाले असेल ते पूर्ण करून घ्या.
जे अधिक उणे झाले असेल ते पूर्ण करून घ्या.
माझे हातून घडलेल्या अपराधांची क्षमा करून सपरिवार माझे रक्षण करा.
माझे घडलेल्या अपराधांची क्षमा करून सपरिवार माझे रक्षण करा.
सर्वस्वी मी आपला दास आहे.
सर्वस्वी मी आपला दास आहे.
माझ्या सर्व संकटांचा
माझ्या सर्व संकटांचा
परिहार करून माझ्या अभ्यासातल्या उद्योगधंद्यातल्या भासणाऱ्या अडचणी दूर करून त्यात मला यश लाभ व्हावा आणि प्रतिवर्षी असेच आनंदाने येऊन आमचे हातून सेवा करून घ्यावी.
परिहार करून माझ्या अभ्यासातल्या उद्योगधंद्यातल्या भासणाऱ्या अडचणी दूर करून त्यात मला यशलाभ व्हावा आणि प्रतिवर्षी असेच आनंदाने येऊन आमचे हातून सेवा करून घ्यावी.
अधिक काय सांगू?
अधिक काय सांगू?
माझा सर्व भाव आपण जाणता आहात.
माझा सर्व भाव आपण जाणता आहात.
कृपा दृष्टी ठेवा.
कृपा दृष्टी ठेवा.
हीच प्रार्थना.
हीच प्रार्थना.
मंगल मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया. गणपती
बाप्पा मोरया.
1, 2, 3, 4.
गणपती बाप्पा जय जयकार.
जय जयकार.
हा, आता ह्या थोडं दोन दोन टाकू शकतो आणि हे म्हणून मग त्या अक्षता टाकायचं. परत आल्यावर सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती पण ऐकू.
गणपती बाप्पा मोरया. गणेश गणेश मोरया. गणपती बाप्पा मोरया.
1, 2, 3. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. म्हणा ना नीलू, गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या
या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी लवकर या.
या.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. 1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. इकडे या, निलोबा.
घालून लोटांगण नारायण काय
जिकडे धरतो तिकडे ते जाळ जातो. घे पटकन. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या, या पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या, वर्षी लवकर या. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया,
बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आता तुम्ही तुमचं मोदकांचे काय काय घेऊन जावा. नारळ
गणपती बाप्पा. हे बघा किती छान नारळ निघाला.
जात नाही नारळ.
हे बघा अगदी मस्त. संध्याकाळचे 6 वाजलेत तरी पण खूप कडक ऊन आहे, भयंकर कडक ऊन आहे. तर आपण आता गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हे बघा. तर आपण आत्ताच गणपती बाप्पांचे विसर्जन करून आलेलो आहोत आणि त्यानंतर घरी या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पा बसवलेत त्या ठिकाणी पुन्हा आरती करायची असते गणपतीची आणि आपण ती सुद्धा आरती केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांची उत्तरपूजा केलेली आहे. तर गणपती बाप्पांचे उत्तरपूजन आपण केलेले आहे. तर 5 दिवसांनी आम्ही गणपती विसर्जन करत असतो आणि कसे 5 दिवस गेलेत कळालंच नाही. गणपती बाप्पा आले काय आणि गेले काय असं वाटलं.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.